नमस्कार आपण बघत आहात भारत न्यूज नाईन डिजिटल प्लॅटफॉर्म तुमची आवाज आवाज मी योगिता आपलं परत एकदा स्वागत आहे तर चला पाटलांच्या उपोषणाचा नववा दिवस आहे त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवती आहे असे समाचार येत आहेत जरंगे पाटलांची जी वाचवणे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे माझी सरकारला विनंती आहे की त्यांचं उपोषण स्थगित करण्याकरता मुख्यमंत्र्यांनी स्वतः काही गंभीर पावलं टाकली पाहिजेत त्यांच्याशी चर्चेचा मार्ग खुला केला पाहिजे काहीतरी आशादायक चित्र निर्माण केलं पाहिजे धनंगे पाटलांची आणि मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्यानंतर एक आनंदी आनंद, आनंद वातावरण झालं होतं पण आता कुठंतरी सरकारने दिलेला शब्द बोललेला आहे असं चित्र आता आपल्या समोर आलेलं आहे आणि सरकारला विनंती आहे की ज्या काही मनोहर धरंगे पाटलांच्या मराठा समाजाच्या वतीने मागण्या आहेत त्या मागण्याचा गंभीर विचार करून त्यांच्याशी चर्चा करून कोणाची मदत लागली तर ती मदत घेऊन त्यांना काहीही प्रयत्न करून त्याचं उपोषण थांबून त्यांचा जीव वाचवणं हे अत्यंत गरजेचं आहे त्यांना जर काही इजा झाली तर ते त्याला सर्वस्वी आजचं राज्य सरकार जबाबदार असेल हे लक्षात ठेवा आमचं सर्वांचं या प्रयत्नाला सहकार्य राहील कारण प्रश्न कितीही गंभीर असला तरी तो काही त्यांच्या जीवापेक्षा मोठा नाहीये प्रश्न आज ना उद्या सुटेल नवीन सरकार आल्यावर तो सुटेल परंतु आज मनोज नरंगे पाटलांचा जीव वाचवणं अत्यंत आहे मी नरंगे पाटलांनी माझ्या वतीने विनंती करतो की आपण कृपा करून वैद्यकीय उपचार घ्यावेत आपलं उपोषण त्वरित स्थगित करावं धन्यवाद मगित्र हा स्टार भारत न्यूज नाईन्टीनचा डिजिटल प्लॅटफॉर्म तुमची आवाज देशाची आवाज अशा आणखी नवीन बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा